नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तर माहित आहे सकाळी पिशव्या आणल्या नुसत्या, पण मला म्हणलं होतं ट्रॅक्टर सांगितलाय, पण मला एवढ्या एवढ्या लगेच विश्वास बसला नव्हता.
अहो विश्वास ठेवायचीच हे नाही माणसाला सवय हो. कसं आहे माहित आहे का ही,
तसं नाही वा, मग आता मला काय माहित लगे लगे तुम्ही सगळीच कामं करता एकदमच. पहिलं कसं टाइम लागायचा म्हणून माझ्या मला मला म्हणजे वाटलंच नाही.
पहिलं कसं होत होतं माहित आहे का, पिशव्या घरी आणून ठेवायच्या, खजा आणून ठेवायचं आणि परत चार दिवसानं पाच दिवसानं ट्रॅक्टर येत होता.
आठ आठ दिवस मका टाकत नव्हतं.
पण ती मिरगाची पिकं होती, आता ही कशी आहे ती हा
बरोबर आहे, भाडं ती राहतं त्यामुळं येत नव्हती. आता कसं आहे मोकळं असल्यामुळं आले बघा.
लगेच येते हो.
आधी रुटरून गेली आणि मग परत त्याला आता पेरायला आले ते ना. तर पेरायला चालू आहे बरं का, इकडं इकडचं पेरून झालंय असं, आता तिकडं पेरायला चालू आहे.
हा पेराय चालू आहे.
तर असं पेरून पूर्ण पेरायचं आहे. तर तुम्ही म्हणलाय तसं बरं का, वाट एकदम पहिलं करून तोडायला लागत होतं मकवान ते, पण आता तसं केलं नाही. डायरेक्ट आम्ही वाट सोडली आहे. सोडली का नाही वाट?
हा सोडली की वाट, वाटाचा काय विषयच नाही.
आता कुठं तर शान झालूया, कुठं चांगल्यापणात वाईटपणा नको म्हणलं. एवढं सगळं चांगलं आहे, ती पण टेन्शनमध्ये येते. त्यांच्या पण घरी कसं माहीत आहे का, दादू आजारी होता, ती सगळं काय असेल ती घरी आहे म्हणल्यावर काय तर राहतच थोडंफार इकडं तिकडं होतच असतं. आता ताई पण आजारी होती, त्यातनं पण कुठं तर कवर होती, अजून पण हायच तिच्या मागं. आता ओंकार बघा चालू आहे, ओंकार थांबलाय मागं, सारं व्यवस्थित प सुटावं म्हणून खात्रीशीर आहे बरं का, तिथं काय धोका नाही काय नाही, उभा राहिलाय ते, त्याला जमतं पण.
ती सारा सुटाव म्हणून लोडवर उभा राहावं लागतंय, मागे एक माणूस कोण पण उभाच राहावं लागतंय त्याच्यावर.
ह्यांनाच पाठवणार होती पण ह्यांनी म्हणलं
माझा भोजन माती लई ही होत असती वडतं म्हणून बारीकच माणूस ठेवावं लागतं त्याच्यावर.
ह्यांना पाठवलं या. तर असं झालं बरं का, खरंच ह्याच्यातनं पार पडलं ना काय वाटत नाही. आता पाऊस आला तरी काय वाटत नाही, कारण पावसाच्या आता वल तर आहे बरं का मित्रांनो, वल हा
वल असू नसू माका टाकून घेणे आणि पाणी लावणे.
पाणी लावायचंच आहे.
आपण सगळं औषध फिवषध आणले ती तण जरी आलं तरी फवाराई येतंय, पण उग ती ही करायला नाही, बी उगवलं नाही म्हणाय ना ग, पाणी लावायला लगेच सारट ही वडून.
कसं आहे माहित आहे का, शितलं जरी आपण ही केलं असलं तरी खालच्या साईडचं जे मकवान आहे ती हाय असं आहे बरं का, ती काय करायचं हाय असं रुटरून टाकायचं आहे, त्यामुळं काय अडचण नाही. ती रुटरून परत काय असेल ती पिकं करायची ती तिथनं खाली, त्यामुळं वाट तर आपल्याला लागणारच आहे, त्यामुळं वाटाचा काय प्रश्न नाही, वाट सोडलेलीच आहे. आणि ह्यांचं बरं का आज भारी वाटलं जरा, काय तर नवऱ्यानं चांगलं काम केलं या खरंच की.
अहो बायांचा पहिलाच गुडघ्यात मेंदू असतो, किती जरी जीव तोडून हा जीव तोडून सांगितलं घर सोडलं का येस बऱ्या फोन करायचा आणि म्हणाय कुठं आहे कुठं आहे, माणूस असते दुकानात ही सांगितलं तर नाही दुसरीकडेच कामाला.
आमचा नाही मेंदू गुडघ्यात नाही, तुमचाच असेल. काय तुम्हाला त्रास झाला का? माझं पण त्याच्या मागचं काय तर धोरण असतं, घरी येऊन
माझं हेलपाट किती झालं घरी यायचं ही किती हेलपाट झालं.
असतं काहीतरी.
मग
आम्ही काय तुम्हाला सुखासुखी बोलवते का? काय तर घरचंच बघावं लागतं रानातलं. ती मी चांगलं सांगायचा प्रयत्न करते, कधी सुद्धा यांना वाईट बोलत नाही.
चांगलं नाही हो, शेरड बांधाय देखील मी लागतोय, असली कंडिशन आहे.
तर उगाच तसलं खोटं बोलत जाऊ नका.
हा काय खोटं बोलतोय,
जरी तुम्ही कामाला गेला तरी मी करते काय,
शर्ट बांधूनच मग जायला लावती, पाणी तेवढं पाजती.
काय काय खोटं बोलताय, खोटं बोल पण रिटर्न बोल काय.
हा.
आज तुमचं मी ऐका, म्हणजे तुम्हाला वाटत असेल तुम्ही आज काय चांगलं केलंय म्हणून मी तुमचं ऐकल, तसं काय नाही बरं का.
काय काय खोटं बोलतोय
आनंदाचा दिवस आहे, काय तर कुठं तर चांगलं झालंय त्यामुळं
मी खोटं बोलतोय म्हणायचं आहे. अगं काय तर थोडं जरा हे करावं की.
बरं असू द्या, तुमचं चालू द्या, काय लागल ती त्यांना द्या.
हा.
पिशव्या पण आणले ते, म्हणजे पहिल्या पिकाला आपण गंगा कावेरी पिक म्हणजे पिशव्या टाकल्या होत्या, पण ह्या बारीनं त्यांनी दुसऱ्याच कुठल्या आणले ते. या मी म्हणलं होतं ते आणू नका काय, पण त्यांनी काय म्हणलं चांगली आहे क्वालिटी आहे, मग म्हणलं असू द्या काय असेल ते असेल. तर बघा की किती म्हणजे रोटरल्यामुळं ती भारी असं रान दिसतंय. पण एक समसम माझी राहिली बरं का. मला काय वाटत होतं ती जी झाडं आहे ती ती काढून घ्यायची होती बरं का, पण ह्यांनी काय म्हणलं येऊ दे उन्हाळा, ही एवढं पीक झालं की आपण ती जे झाडं आहे ती ती काढून घेऊया. बरेचसे दादा म्हणत होतं की ती झाडं तुम्हाला त्रास करत नाही ती राहू द्या, पण तसं काय नाही बरं का. त्या झाडामुळं आता तुम्हाला दाखवते मी उद्यापासून, आता मला नुसतं उद्यापासून नाही बरं का, ज्यावेळेस मका उगवायला चालू होईल त्यावेळेस एवढा त्रास देते ते ना ती पाखरं खा काय खारुट्या असतेल्या ती तुम्हाला मी दाखवणारच आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, जी उगवलेलं कोंब जे असते ना ती पूर्णपणे कुरतडून टाकून जे खालचं जे बी असतं ती खाते ती पाखरं, त्यामुळं लय लक्ष ठेवावं लागतंय. आणि कसं आहे माहिती आहे का, चोवीस तास रानात बसणं तर आपल्याला शक्य नाही, कारण घरची पण कामं असते ती बरंचसं बघावं लागतं. त्यामुळं काय झाडच नसती तर ती प्रश्नच येत नाही ना पाखरांचा. ती काय थोडाफार राहिला तर कुठं तर हा हू केलं तरी अडचण येत नाही, पण सतत तिथं राहणं जमत नाही, घरची पण कामं असते ती आपल्याला. काय म्हणून नसतं घरी कामं तर नसते ती का. आता आली मी अजून शर्ट रानात जायते, रानातली शर्ट आणून मग स्वयंपाक ती करायचा. ह्यानी तर रानात गुतली आता ती पेरून झाल्याशिवाय तर काय त्यांना येता येत नाही, त्यामुळं ते आहे तर रानामध्ये. तोपर्यंत माझं पण चालू आहे ही कंस सवळायला, किती थोडीफार ही केली तर दुसरं काय तर काम राहतं, त्यामुळं हे. आणि बाहेर असा आज प्रसंग घडला होता जेणेकरून जे आमच्या नंदेची शेळी जी पिल्ली व्हायची होती तिला भरपूर दिवस होतं, पण अगोदरच तिला बाळ झाल्यामुळं ना ही झालंय, थोडा त्रास झालाय, त्यामुळं लय आवड तसा प्रसंग कुणावरच येऊ नये बरं का. त्यांना काय सुचना, त्या ज्यावेळेस त्या आल्या बरं का त्या टायमिंगला फरक बरं का माणसाला आधाराची गरज असते, त्यामुळं मी पण थांबली नाही, तर गेली तिथंच काय बराचसा टाईम तिथंच होती. आता जी पालं जी आहेत ती गुरासनी म्हणलं दा ओंकारला एक हाक मारून न्यायला लावा होती, कारण पालं चांगलं येतं आणि पूर्ण असल्यामुळं जरशी ती खाते त्या ना, त्यामुळे वेस्ट कुठं जायला नको म्हणलं. कुठं मी इथं तर असलं तर मोठी जनावरं नसल्यामुळं ती कुठं पिटवून देत असं का नाही बरं का करत, पण समजा नसलं तर तसं होतं, उगं कचरा कुठं ठेव म्हणून तशी करते पण नाही. ह्याच्या अगोदर पण त्यानं नेली होती, गुरं पण खाते ती चांगली.
काय म्हणजे खरंच बरं का, आज कुठं तर लगेच जलद जलदच काय तर काम त्यांनी केलं या, नाहीतर बराचसा टाईम लागत होता. आज करू उद्या करू असं म्हणण्यात दिवस जायचं, नको वाटतं व. कुठलं पण काम वेळेवर केलं ना तरी चांगलंच आहे. आता वेळेवर मका केली आहे, आता पाऊस आला कुठं शितोडं तेवढं तरी जास्त येऊन ही अपेक्षा आहे बरं का. जास्त कधी परत मोठी झाली जरा म्हणजे बहरात आली मका तर ती एक व्यवस्थित वाटते. पण हे असं येऊन लगेच पाऊस येणं चुकीचं आहे ते, कारण जी उगवायला त्रास म्हणजे पिवळी पडते मका, त्यामुळं नको वाटतंय ना. पण म्हणावं असं आबाळ नाही, पाऊस सांगितलाय पण आबाळ येतंय, वाप म्हणजे वारं सुटतंय, एवढं तेवढं राहणारच आहे निसर्ग आहे म्हणल्यावर एवढ्या तेवढ्याला सामना करावा. आता सारं वाढायचं ती अजून आहेच बघा ती. आता उद्याच्याला वाढावं लागते तर का आता चल म्हणते तर ही काय मला माहीत नाही बरं का, पण घरचं आवरून तर जावं म्हणून घरी आली. आता लुटून ती काढून भांडी काय चार घासून शेळ्या आणून मग डायरेक्ट सारं जर वडायचं म्हणलं तर मग जावं लागणार आहे. होय नाही म्हणून जमत नाही, कारण आज भरपूर असा त्रास झाला या. गाडीवर प्रवास पण जास्त झाला आहे. गाडी काय आपल्याला नाही बरं का मित्रांनो, त्यांच्या काय मित्राची गाडी आणली होती, त्याच्यावरच त्यांनी काय खाजेची ठिकी परत त्याला ते मी मकाच्या पिशव्या ते आणल्या होत्या. त्यामुळं बरंच बरं का, खरंच कोणतर असं चांगली चांगल्यासाठी मदत करत असेल तर काय अडचण येत नाही. भारी वाटतं कोणतर असावं जेणेकरून आपल्याला मदत करतंय.